अनिल परब यांनी केलेले वाळू चोरी संबंधीचे आरोप गृहमंत्री योगेश कदम यांनी फेटाळले. पुरावा मिळाल्यास राजीनामा देईन, योगेश कदम यांचं वक्तव्य. 2006च्या मुंबई बॉम्बस्फोटातील दोन आरोपींची नागपूर कारागृहातून सुटका. आरोपी एहतशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी आणि मोहम्मद अली आलम शेख यांची सुटका. अंमली पदार्थांचे धुळ्याचे आंतरराष्ट्रीय विमानतळावरील गँगशी संबंध, माजी आमदार अनिल गोटे यांचा गंभीर आरोप. विधानभवन हाणामारी प्रकरणातील आरोपी सर्जेराव टकले जामिनावर सुटताच जल्लोषात मिरवणूक. आरोपींचं जल्लोषात स्वागत होत असल्यानं आरोपींना कुणाचं इतकं अभय आहे, हा प्रश्न उपस्थित. नाशिकमध्ये गेल्या 15 दिवसांपासून महाराष्ट्र रोजंदारी कर्मचारी यांचं बिऱ्हाड आंदोलन. मंत्री नरहरी झिरवाळ यांची आंदोलन स्थळाला भेट. रायगड जिल्ह्याला पुढील 5 दिवस ऑरेंज अलर्ट. मुसळधार पावसाचा इशारा. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. सावंतवाडी, दोडामार्ग, कणकवली, वैभववाडी, कुडाळ या तालुक्यांमध्ये पावसाच्या जोरदार सरी. बळीराजा सुखावला. तब्बल 20 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड शहर आणि जिल्ह्यात पावसाची हजेरी. पावसामुळे पिकांना मिळालं जीवदान. हजेरी. पावसामुळे पिकांना मिळालं जीवदान. वाशिमच्या कारंजा तालुक्यात 10 दिवसानंतर जोरदार पाऊस. कोमेजलेल्या पिकांना नवसंजीवनी मिळाली. चिपळूण कराड मार्गावरील कुंभर्ली घाटात दरड कोसळली. सोनपात्र परिसरात डोंगराची माती मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आली.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.